हे काय काय साईज एकदम मोठी आहे हो, एवढी तरी साईज पाहिजे. हे वरती पण चढत आहेत.
नाही ना, वर येऊ शकत नाही.
हे सगळे वेगळे असे ढेंगे आहेत त्यांचे मोडलेले ऑलरेडी. नमस्कार मित्रांनो, मी रोहन पवार TRPvlog YouTube channel तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, मी आलो आहे गावी आणि गावी आल्या आल्याच असा इश्यू झाला की एकदम लाईट नाही, त्याच्यामुळे मोबाईल चार्ज नाही, लॅपटॉप चार्ज नाही, काहीच नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ पण नाही बनवू शकलो मी. तर आत्ता संध्याकाळी लाईट आलेली आहे. आता संध्याकाळचे वाजले 7, तुम्ही पाहू शकता घड्याळात. तर 7 वाजले आहेत. तर मी थोडंफार चार्जिंग केलेली आहे. आणि आम्ही एक काका आहेत आमच्या इकडचे, त्यांच्याकडे फरमाईश केली की जरा खेकडे भेटतात का बघा, कारण ना त्यांना खेकडे चांगले असे भेटतात, बाकीच्या लोकांना असे भेटत नाहीत पटकन असे. तर ते दरवर्षी आम्हाला असे आणून देतात. तर त्यांनी आता खेकडे आणून दिले आहेत, तुम्हाला दाखवतो मी. म्हणजे आता कसं गणपती यायच्या आधी थोडा श्रावण सुटतं आपला, तर त्याच्यामुळे आम्ही आता प्लॅन केला की चला आपण इकडे आलो तर म्हणजे गावच्या कुर्ल्या, त्याला कुर्ल्या होतात गावी जास्त, ते आपण काळे असतात ना ते वाले, तर ते आपण जरा भेटतात का बघूया आणि मग जेणेकरून आपण जरा आपला श्रावण पण सुटला जाईल. तर असा आमचा प्लॅन होता इकडे आल्यानंतर. सो तुम्हाला दाखवतो मी त्याने आणले असे पिशवी भरून, एवढी पिशवी भरून दिली आहेत. तुम्ही बघतो आता एका टोपामध्ये त्याला काढतो. मोडलेत त्याने ऑलरेडी, डेंगे मोडले.
हो, ठीक आहे, म्हटलं पळते ती झाकण टाकू वर पटकन.
8 दिवस धरून म्हणजे काम करायचं, धरून काम करायचं.
बापरे, <laughs>
ते धरून पडणार म्हणजे.
मोठे मोठे पळत आहेत हा. त्याच्यापेक्षा मोठे मोठे साईज आहेत आतमध्ये पण भरपूर, ते आहेत ना वळवळत आहेत. पटापट मोडून घेतो याचे डेंगे. डेंगे त्याने ऑलरेडी काढून आणलेले वाटतं.
होय होय. ते पकडताना हेच करतात.
बरं आहे उलट, आता ते पळाले असते ना पुन्हा पकडायला. अहो मोठा बघ एवढा तो. तर आता आम्ही एका त्याला बादलीमध्ये शिफ्ट करून घेतो, कारण ठेवायला बरं पडेल. आणि याचा रस्सा वगैरे आपण उद्याच करणार आहोत, म्हणजे आजच्या दिवशी काही नाही, फक्त आज फक्त याचे पाय वगैरे मोडून एका साईडला ठेवून देतो. तर डेंगे मोडल्यामुळे ते आम्हाला सोपं झालं आहे. दुसऱ्या ह्याच्यात शिफ्ट करण्यानंतर भरपूर आम्हाला त्रास झाला असता ते मोडायला वगैरे, कारण सवय नाही ना पकडायची वगैरे, त्याच्यामुळे. म्हणजे काय काय साईज एकदम मोठी आहे हो, एवढी तरी साईज पाहिजे. हे वरती पण चढत आहेत.
नाही ना, वर येऊ शकत नाही.
हे सगळे वेगळे असे ढेंगे आहेत त्यांचे मोडलेले ऑलरेडी. तर हे सगळे मोडलेले आहेत ऑलरेडी, म्हणजे आत्ता पप्पांनी मोडून एका साईडला ठेवले. तर असतील कितीतरी असतील ना, 50 पर्यंत असतील म्हणा ते छोटे मोठे सगळे काउंट करून.
50 नाही, पंचवीस पीस आहेत, पण बरे आहेत.
हां, म्हणजे मोठे आहेत, मीडियम आणि मोठ्या साईजचे पण आहेत, छोटे छोटे पण आहेत, काय काय त्यांना भेटेल तसे त्यांनी आणले.
स्वच्छ होतात.
तर आता मम्मी ते सगळे साफ करून घेते ब्रशने वगैरे. तर एवढे त्यांनी क्लीन करून ठेवले आहेत, कारण तिकडे चिखल वगैरे लागलेलं असतं त्यांना. सो ते साफ करून आता आपण त्याला काय ओपन करून पुन्हा मसाला लावून ठेवणार. ते असे पेचायचे पूर्णपणे.
हे आहे असं ना, असं असं ओपन करायचं आणि हे असं टाकून द्यायचं आणि हे असं टाकायचं.
हां, अच्छा अच्छा, ते फेकून द्यायचं ना वरचं कवच आहे ते.
फेकून देतात, त्यातलं आतलं काहीतरी काढतात सुद्धा.
अच्छा, पण आपण ते नाही वापरणार.
अंडी असतात. तसं स्वच्छ करायचं.
एवढं सगळं क्लीन करावं लागतं, मेहनत पण असते तेवढं बनवण्यासाठी. खेकड्याचा रस्सा खायचा असेल तर. तर आता मी थोडे एवढे साफ करून घेतले आहेत, म्हणजे थोडं हेल्प केली मम्मीला. तर मम्मी फक्त याच्यातलं थोडंसं साफ करेल आणि मग यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून अजून थोडं क्लीन करून घेईल आणि मग ते येल्लोवाला पण थोडंफार काढून टाकेल. ते व्यवस्थित क्लीन करावं लागतं, म्हणजे हे जे ब्लॅक ब्लॅक कलरचा भाग दिसतो असं पूर्ण काढून टाकावा लागतो. तर अजून एकदा आपण क्लीन करून घेतोय शेवटचं, एकदम स्वच्छ पाण्यामध्ये. आधी केवढे वाटत होते खेकडे ते, आता बघ केवढे दिसते. हा येल्लो भाग पण काढून घेतोय आपण, तो रस्स्यामध्ये वापरला जाणार. मग असे साफ करून घेतलं आणि आता आपण हे एकदा परतून घेत आहोत. तर मग मी काय काय टाकलं आपण याच्यामध्ये?
कांदा लसूण, कढीपत्ता, तेजपत्ता टाकून, मीठ मसाला टाकून परतून घेतले.
अच्छा, आणि मग हे असंच आपण आता फ्रीजमध्ये ठेवणार ना?
हो, थोडीशी.
हां. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर इथं चवळीची पानं आहेत, हे घेऊन चाललो आहे आणि आपला व्हिडिओ जो कंटिन्यू करत आहोत आपण आता, तो म्हणजे कुर्ल्यांचा रस्साचा. आणि काल जे आपण फ्रीजमध्ये घेतलेलं आता ते मम्मी करायला घेते, मी तुम्हाला दाखवतो काय काय आता करणार आहोत पुढे ते. तर आपण ही पानं ठेवूया आतमध्ये. त्याचे आपण जे पाय वगैरे असतात ना पेंदे, त्याला पेंदे बोलतात, ते आपण टाकूनसुद्धा देत नाहीत, असंच ठेवतो.
करू काय?
त्याचा रस असतो आपण तो याच्यामध्ये ॲड करतो म्हणजे आपल्या रश्श्यामध्ये. आणि याच्यामध्ये काय घेतलं साधारण ॲड,
काहीच नाही, फक्त पाणी.
तर आपण याच्यामध्ये वाटप ॲड करतोय आता.
कांदा खोबऱ्याचं वाटण बस.
आणि बाकी यामध्ये काय आपण ॲड नाही केलं ना, फक्त कालचं जे पाणी, फक्त पाणी ॲड केलं आणि आता वाटलेला जो रस्सा होता आपला पेंद्यांचा तो सगळा आपण याच्यामध्ये ॲड करतो.
नाही. आणि हा वाटलेला हा रस
कलर बघा, कलर येतोय आता, कलर येतोय मसाल्यांमुळे. आता हे किती वेळ ठेवणार आपण?
ते शिजत येईपर्यंत ठेवायचं 20-25 मिनटं.
अच्छा, थोडंसं कोकम टाकलं आहे, थोडं आंबटपणा येण्यासाठी याच्यामध्ये कोकम ॲड करतो आपण, कारण थोडा हिवसपणा याच्यामुळे कमी होतो. तर आता रस्सा बनतो आहे. एकदा रस्सा बनवून झाल्यानंतर मी तुम्हाला टेस्ट करून दाखवेनच. आणि आज कसं झालं की लगबग थोडी आहे, थोडं पाहुणे येणार आहेत आमच्या घरी, त्याच्यामुळे कसं झालं की थोडे कामात बिझी आहोत आणि त्यांची सोय करण्यासाठीच हे सगळं आम्ही कार्यक्रम करत आहोत हा सगळा. तर हा कुर्ल्यांचा एकदा रस्सा झाला की तुम्हाला दाखवेनच. आणि त्याच्याबरोबर आपण कोंबडी वडेसुद्धा करणार आहोत, पण मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार नाही, कारण आपला तो एक व्हिडिओ ऑलरेडी झाला आहे. तर तुम्ही तो पाहिला नसेल तर तुम्ही नक्की पहा, मी तुम्हाला आय बटनवरती त्याची लिंक देत आहे. तरी आमचं पाटलं तर बघा, आता कुठे पावसाने विश्रांती घेतली आहे ना, तर नुसता कालपासून धो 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 नुसता लागतोय, कंटिन्यू पाऊस.
A few moments later.
मम्मीने थोडासा असा रस्सा काढून दिलेला आहे. थांब ना, मध्येच येते. ही कशी आहे ना मनी मामाची, मध्ये मध्ये नसे हे करते. तिला खाणार तर नाही ती रस्सा, पण आहे ना तिला मागचं चिकन दिलं आहे ना, पाहुण्याने चिकन आणलेलं, मग ते तिला थोडंसं दिलं आहे, मग ती आता लाडातच झाली जास्त आणि जास्तच हे करते. तर तिला असं वाटतं की याच्यामध्ये चिकनच आहे पुन्हा. मग जाऊन म्या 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 बस झालं ना. हा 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 हा, काय टेस्टी झालंय. हा बघ अजून एक आला, बघा बघा बघ, लगेच आले धावत धावत कुठून. तर मनसोक्त असं नॉनव्हेज खाऊन झाल्यानंतर बसलो आहे पाटल्या जरा हवा खात. आणि नॉनव्हेज म्हणजे बोलतात ना, खूप दिवस झाले खाल्लं नव्हतं, तर ताव मारला नुसतं याच्यावरती. थोडं कॉकटेल होतं, कोंबडी वडे आणि कुर्ल्या मिक्स होत्या, पण मी जास्तीत जास्त कुर्ल्याच खाल्ल्या, कारण कोंबडी वडे म्हणजे चिकन आपल्याला ते मुंबईला वगैरे भेटते, ते नॉर्मल आहे, पण कुर्ल्या गावच्या भेटणे खूप मुश्किल असतं. आणि काय माहीत ना, हे काका आहेत ना हे आमचे, जे आणून देतात, आम्ही ज्यांना सांगतो, देऊ काका करून आहे त्यांचं नाव, तर त्यांच्याच हाताला ते लागतात जास्तीत जास्त. म्हणजे बाकी पण वाडीतले जे मेंबर आहेत ना, एक कोण मुंबईवरून आलं ना की त्यांनाच सांगतात की आम्हाला कुर्ल्या आणून दे वगैरे असं असं. मग पण ते कधी कधी पैसे पण घेत नाहीत, पण आम्ही थोडेफार असे टेक होतो, कारण मेहनत असते त्याला. तर खरंच त्यांच्या म्हणजे बोलतात ना, त्यांना लक आहे, त्यांना भरपूर लकी आहेत, आणि बाकी कोणाला तर सापडत नाही. बघूया त्यांच्यावर कधी एकदा जायचं आपल्याला वेळ आली अशी, म्हणजे काहीतरी त्यांना असं विचारलं चला आपण एक शूटिंग आहे, पण थोडे <laughs> ते बोलत नाहीत जास्त, पण त्यांच्यावर एकदा नक्की जाऊ आपण शूट करायला, जर वेळ मिळाला तर त्यांना देखील किंवा मला देखील नक्की जाऊ आपण. आणि बाकी सांगायचं झालं तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या कमेंटच्या बाजूला एक आहे ना हाईपचं बटन आलं आहे, त्याच्यावर नक्की क्लिक करा, जेणेकरून आपली ही व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमोट होईल आणि ते फ्री आहे, नक्की तुम्ही क्लिक करा. जर चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ पुढे अशाच व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.